श्री गणेशाचा जो अवतार आहे, जन्म आहे.
हाय, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? नवीन दिवसाची न नवीन सुरुवात. आज गणेश जयंती आहे. आम्ही निघाले मंदिरामध्ये, मी पिलू आवरून वगैरे. चला आता मंदिरात जाऊन भेटूया. आज गणेश जयंतीची आरती पूजा आहे. जन्म झालेला दिवस आता आहे ना. गणे गणेश जयंतीच्या दिवशी गुलाल टाकणार आहेत बारा वाजता. आता निघणार आहोत आम्ही, दहा पंधरा मिनिटात जाऊन पोचतोय. चला जाऊया.
हा तेव्हा लावायचा म्हणत होते. काय की बाई, सांगितलं ना. नाही कवा कवा लावायचा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, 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 गणपती बाप्पा. पाय पड. नीटून पड की, नीटून पड ना. जा. इकडे इकडे उदबत्ती लागेल तिकडे समोर जा. हा हा.
दिवशी सातवीचा माल फुल सोनेरी मंडप बाग चारी बाजूला चारी गोल हरिचंदनाचे होईना मोल जुबाळा झुरे झू जुबाळा झुरे झू.
नाव ठेविले ईश्वर पंढरी जुबाळा झुरे जू.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
बघा कसं लक्षात.
खेळवा खेळवा.
आता मी सूप बनवलेले आहे इथं टमाटोचं आणि थोडंसं काहीतरी बनवावं म्हणून मी सूप बनवायला घेतलेलं इथं. सूप रेडी झालेला आहे. बघूया आता कसं झालं टेस्ट नंतर. सूप ए पी आले का? प्यायचं असते
काय
इथं बस, बसून पे. सूप आहे, सूप आहे, बस. गरम असेल ना, फुकून पे. थोडं थोडं घेऊन पे की.
मी हलवते.
थांब, असते. मी फुकली होती की.
गार होते. थांब जरा थांब इथे ठेव.
हम्म. गार झालं तर गार झालं आणि गार होत नाही लई. हम्म.
छान झाले.
<laughs> थांब, अजून जरा फुकवते. मग आज तर लई गरम होतं.
थांब. ते
हां धर. कसं लागले? छान लागाले. हां पी मग आता, पी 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 आता.
मला बाय.
आज संध्याकाळी आहे ना महाप्रसाद आणि सकाळी आरती पूजा झाली आणि गुलाल टाकून आलो आम्ही परत. त्यानंतर आता निघालो आणि परत महाप्रसाद आहे आणि भजन पण आहे म्हणून आणि आम्ही निघालोय गावात. आता तिथं जाऊन थोडा वेळ बसायचं.
मला खाली खाली कर.
हम्म.
टप्प टप्प बाय.
<laughs> चला जाऊया आता, वेळ झालेला आहे.
आता बाय बाय. तुम्ही पण या आता जेवण करायला.
<laughs>
तुम्ही पण या कीर्तन भजनला.
हा भजन कीर्तन ऐकायला आहे का?
हा.
श्री गणेशाचा जो अवतार आहे, जन्म आहे, तो सुद्धा ते आमच्यासाठीच आहे, आमच्यासाठी का तर जगातलं दुःख निवारण करण्याचं काम त्यांच्याकडे. भगवान श्री गणेशाचं जर चिंतन मांडलं तर गणेश भगवानचं चिंतन असं आहे की तो सुखाचा करता आहे आणि दुःखाचा. ग्लानिर्भवति भारत आणि अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
दीदी कुठे? दीदी, दीदी कुठे? दीदी, दीदी, दीदी.
ज्या ज्या वेळेला या जगामध्ये अधर्म घडतो त्या त्या वेळेला भगवान परमा तो परमात्मा
मम्मा
काय करतो तर भक्ताच्या दुःखाचं हरण करतो. आणखीन काय, याचा अर्थ गणेश भगवान सुखाचा कारक आहे, सुखाचा कारक आहे आणि दुःखाचा हरक.
गणित बनवाया नाही गणित बनवा म्हटला की
याचा अर्थ भक्तावरती जे दुःख येतं उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, भव दुस्तर नदीचा, भव दुस्तर नदीचा उतरील पार. आणि म्हणून की असा जो परमात्मा तो कोण सांगतात की तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट. तुम्हाला जर मी सांगतो त्याच्यावरती जर भरवसा तुमचा विश्वास बसत नसेल तर तुका म्हणतात त्याची तुम्ही प्रचिती घ्या, अनुभव घ्या. मग अनुभव कसा घ्यावा लागतो? आपण ज्याचं चिंतन ऐकलं त्या गणेशाची सेवा करावी लागते. कशी करावी लागते? मनोमन करावी लागते, अगदी तन.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye, take care.